Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
ग्रामविकास व पंचायत आज विभाग जिल्हा परिषद नाशिक पंचायत समिती त्र्यंबकेश्वर मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज्य अभियान शुभारंभ त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सामुंडी ग्रामपंचायत येथे करण्यात आला. यावेळी सरपंच अशोक रावजी गवारी, ग्रामविकास अधिकारी आशा जाधव मॅडम, उपसरपंच प्रभाकर गारे, ग्रामपंचायत सदस्य भरत गुंड, गोरख गारे, मनीषा खाडे, कृषी सहाय्यक सानप साहेब, तलाठी, आरोग्य विभागाच्या कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच ग्रामस्थ, महिला बचत गट, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच विशेष ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये महिलांचे प्रश्न तसेच गावातील विकास कामे, शासकीय योजना याविषयी माहिती, मार्गदर्शन तसेच अजून नवीन उपक्रम राबवण्याचे उद्देशाने या विशेष ग्रामसभेला ग्रामस्थांनी तसेच महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला.
योजना त्याच्या अंतर्गत तुम्ही जे आपलं हे प्रक्रिया उद्योग शेतीशी निगडीत, समजा मिरची कांडप आहे, तुम्हाला पीठ गिरणी आहे, आणखी पापडाचा उद्योग, काही उद्योग असो शेतीशी संबंधित किंवा दुग्ध प्रक्रिया उद्योग, त्याला महिला बचत गटासाठी साठ टक्के अनुदान आहे. त्याचे काही कोणी इच्छुक असतील लाभार्थी, आता गट आहे बऱ्यापैकी, मॅडमनी सांगितलं काहीतरी तेरा गट आहे, तर प्रत्येक गटाने काहीतरी एखादा लाभ घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून आपलं सक्षमीकरणास आमच्या कृषी विभागाचा हात लागेल आणि आपण काहीतरी प्रगती कुटुंबाची पण होईल आणि तुमच्या गावाची पण प्रगती होईल, या दृष्टीने आपण काहीतरी करावं असं मला वाटतं. कोणी इच्छुक असतील गट तर संपर्क साधा, आम्ही तुम्हाला काय काय कागदपत्र लागतील काय सर्व मदत करू आणि या उपलब्ध करून देणं, सर्व काही करणं याच्यासाठी शासन स्तरावरून माणसं नेमलेले, तुम्हाला कोणत्याही प्रकारची धावपळ करायची गरज नाही आणि काही नाही. जर जास्त इच्छुक असतील तर आपण त्या लोकांना इथं बोलवून घेऊ.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.